निकाल लागून सव्वा महिना उलटला. नागपूरमधील हिवाळी अधिवेशनही झाले, मात्र अजूनसुद्धा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा झालेली नाही. त्यामुळे नांदेड जिल्ह्याचे पालकत्व कोणाकडे जाईल असा प्रश्न जिल्ह्यातील जनतेकडून विचारला जात आहे. याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. कधी काळी नांदेडला मुख्यमंत्री आले नाहीत तरी चालतील, पण पालकमंत्री मात्र स्थानिकचेच हवेत असे राजकीय समीकरण बनले होते. नांदेड जिल्ह्यातील माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण व डी पी सावंत यांनी देखील नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहिले आहे. ते जिल्ह्यातील जनतेच्या पसंतीचे पालकमंत्री होते. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे शिवसेनेचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, तेव्हा त्यांच्याकडे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी होती. पण त्यानंतर मात्र फडणवीस सरकारच्या काळात भाजपचे विद्यमान नेते गिरीश महाजन हे नांदेडचे पालकमंत्री झाले. ते जिल्ह्याकडे फारसे लक्ष देऊ शकले नाहीत. यामुळे विधानसभा निवडणुकीत पुन्हा महायुतीला कौल मिळाल्यानंतर पालकमंत्री बाहेरचा नको, स्थानिकचाच हवा अशी राजकीय अपेक्षा सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यातूनच व्यक्त होऊ लागली. परंतु स्थानिकचा पालकमंत्री म्हणजे जिल्ह्यातील एका आमदारांचा तरी मंत्रिमंडळात समावेश होईल असे वाटत होते. त्यामध्ये प्रामुख्याने तुषार राठोड हे नक्की मंत्रिमंडळाचा भाग असतील असे सर्वत्र बोलले जात होते. पण नांदेड जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नसल्यामुळे या सर्व आशा मावळताना दिसत आहेत. जिल्ह्यात पाच आमदार निवडून आलेल्या भाजपने आणि तीन आमदार निवडून आलेल्या शिवसेनेने किंवा मिळालेली एकमेव जागा जिंकणाऱ्या राष्ट्रवादीने नांदेड जिल्ह्याला मंत्रिमंडळापासून दूरच ठेवले आहे. त्यामुळे आता नांदेड जिल्ह्याला पूर्वीप्रमाणेच बाहेरचे पालकमंत्री लाभणार आहेत. त्यात कुणाची वर्णी लागणार याची उत्सुकता नांदेडकरांना लागली आहे. परंतु विशेष म्हणजे यावेळी मराठवाड्यातील पाच जणांचा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. त्यामुळे मराठवाड्यातून नियुक्त झालेल्या एखाद्या मंत्र्याची या पदावर वर्णी लागू शकते असे बोलले जात आहे. दरम्यान नांदेडच्या पालकमंत्री पदावरून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये चांगली स्पर्धा पाहायला मिळत आहे. भाजपकडून गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, अतुल सावे, पंकजा मुंडे आणि जिल्ह्याशेजारी असलेल्या परभणीमधून राज्यमंत्रीपद मिळालेल्या मेघना बोर्डीकर हे शर्यतीत आहेत. तर शिवसेनेकडून संजय राठोड आणि राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक आदींच्या नावाची चर्चा सुरू आहे. पण या चर्चेवरून एक निश्चित अंदाज अद्यापही बांधला जाऊ शकत नाही, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्री हे सर्वांच्या संमतीने नियुक्त होणार असे ठामपणे सांगितले आहे. एकंदरीत राजकीय कल लक्षात घेता जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे असणार असे सध्या राजकीय वर्तुळातून बोलले जात आहे. कारण नांदेड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार आहेत, त्यामुळे जिल्ह्यातील पालकमंत्री पदावर त्यांचा प्रबळ दावा दिसत आहे.
त्याखालोखाल शिवसेनेचे तीन आमदार असून राष्ट्रवादी काँग्रेसचे एक आमदार आहेत. या सर्वांची संमती घेऊनच पालकमंत्री कोण असणार हे निश्चित होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुका आणि जिल्ह्यातील व राज्यातील राजकीय ताळमेळ हा लक्षात घेऊनच पालकमंत्र्यांचे नाव जाहीर होईल असे संकेत आहेत. तुम्हाला काय वाटतं, यापैकी कोण नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत? तुमचे मत नोंदवा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही अद्यापही आपल्या चावडीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.